तर हे काय गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असून. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogs. तर काय जस्ट उठलोय आणि डायरेक्ट निघतो शॉपवर जायला, कारण की खूप म्हणजे खूप कंटाळा आला. आणि कालचा ब्लॉग काय जास्त घेतला पण नाही, कारण घ्यायला जमलंच नाही आम्हाला. तर कसं काम होता, जरा ॲडजस्ट करा, चार पाच दिवस तसंच ब्लॉग येतील. आणि आता हरेश तो येतोय का मी जाऊ? चप चप्पल तर दुनिया भरची ओली आहे. मामा ना आम्हाला माहित मामाचा कॉल आहे. चला आता आपण फटाफट निघूया, आता खूप म्हणजे खूप टाईम होईल. कल्याणला सकाळी सात वाजता कोणता फोन आहे तुला? सकाळी सात वाजता आमच्या हरीशला फोन येतो, तो कोणचा आहे तो काय माहीत नाही, पण येतो. लिफ्ट क्या है तू, कब आएगी लिफ्ट? चल ना रे. नाश्ता पण नाही केला, तसाच निघला. पण हरे काही कमिंग येत नाही. तले असं कसं टाइमपास रे तुझं? अजून टाइमपास करतो. चला आला फायनली, आता आपण निघूया. पाचशे चौवेचाळीस के जी पण भरते कधी कधी. चला आता जाऊ. शॉपची साफसफाई तर केली आम्ही, आता फक्त जायचं आहे, माल येतो माल लावायचा आहे आणि डायरेक्ट बसून जायचं बस. काय जस्ट शॉपमध्ये पोहोचलो, सगळं साफ केलेलं आहे. तिथं पूजा करतो बाईला, पूजा करून देव तरी पावल पावला तसं तसं आपला देव पावणार नाही. पहिले मी कपडा आणले जीन्स टाईप, तो कपडा घालता कारण की वैताग यायला लागला कपडा माखल पण तर शरीरावर डाग लगेच बसणार नाही. सुती कपडा आहे ना, माझ्यावर लगेच काय लगेच चिपकून राहतात, मग डबल वैताग एकदम माखल्यावर फुल राहते वर्षा. तो शर्ट आपल्याला असं फोल्ड बिल्ड करता येईल. तर चला पहिले शर्ट विर्ट चेंज करतो आणि मग डायरेक्ट तुम्हाला भेटतो. भूक लागले पण डायटिंग आपण जास्त काही खात नाही, अर्धी वगैरे खाता. चला पहिले कपडे बिपडे चेंज करूया आणि कपडे चेंज करून झालं डायरेक्ट भेटूया. चला लगेच कपडा बिपडा चेंज केला मी मस्त की तो काढला कपडा आणि आता डायरेक्ट माल लावत घेतो, कारण की माल आलाय लवकरच आलाय माल, फटाफट लावतो. माल लावून झालं तरी तुम्हाला भेटतो. कारण की असा शॉपमध्ये वैताग येतो, असा शॉपमध्ये वैताग येतो की एकच जागेवर इथे बसून राहतो मी. पाणी बिणी दोन दोन तीन तीन बाटल्या बिसलेरीच्या पिता. मामाला माहीत झालं तर चाळीस रुपये माझ्या अंगावर आहेत, अजून चाळीस रुपये अंगावर चढते म्हणजे ऐंशी रुपये झाले. मामा बोलायचे आयला काय करतोस तू बसून बसून, अख्खी वाट लावून टाकतोस, तर काय करणार, ताण लागतात. चला मी माल बिल लावतो आणि माल लावून झालं भेटतो.
काय शॉपवर आता डायरेक्ट चाललो मी तीसगावला, जराशी पूजा आहे मंदिराची आमच्या. वर्धापन दिन आहे अठ्ठावीसवा, म्हणजे अठ्ठावीस वर्ष आले म्हणजे असं. हा, मग तू वर तू बोलशील आम्ही तो वर्धापन दिन काय, तर मग तो घे शपथ, तुला वर्धापन दिन माहित होता, शपथ घे, शपथ घे, वर्धापन दिन म्हणजे काय तुला माहित होता, शपथ घे.
अरे हो माहिती आहे, आता गावाच्या देवीचा माहित आहे असं काय करतो. अरे तर देवीचा दिन असतो यार.
काय दिन वर्धापन दिन नाही माहीत नाही माहीत बोल ना अमित, नाही माहीत मला. तो हा हा अठ्ठावीस वर्ष आले मी बोललो या मग तेच असतं ना. अय अठ्ठावीस वर्धापन दिन म्हणजे अठ्ठावीस वर्ष आले असं ना. हा, मग मला माहीत होता, तुला माहीत होता देवीचा दिवस असं बोलतो तो, देवीचा दिवस काय.
बर्थडे.
अरे थोडी मॅनर्स पाहिजे, मॅनर्स डोक्यात मॅनर्स ते तुझ्या नाही आहेत.
हो राहून दे, काय बोलू शकतो.
अरे आमच्या एक हायर एक पोरगा आहे, अं, त्यांचा वारले कोणतरी ना, म्हणजे आई आमचा इकडचं नाही, आमच्या आपल्या गावांचा नाही, तिसगावचा नाही, दुसऱ्याकडचा आहे, मित्र आहे तो.
कोणाला बोलतो?
आता जे वारले ना तो भाई पोरून तर स्टेटस ठेवतो.
अरे फेक त्या पोराला.
काय हा ना, काय बोलशील आता राम. चला चला काही दादा आपण जाऊया तीसगावला आणि तीसगावला गेल्या भेटूया.
ना मित्र.
देवताभ्यो नमः. हात जोडून देवाची प्रार्थना करायची. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनम
जस्ट मंदिरात पोहोचलो मी, आलो फटाफट आणि डायरेक्ट आता दर्शन आलेलं आहे. शुभम दर्शन करतोय माऊलीचे. मस्त की अठ्ठावीसवा वर्धापन दिन आहे आपला आणि मस्त देवीला सजवले आणि मंदिर खूप म्हणजे खूप छान सजवलं आहे. आणि तिकडे आता पूजा चालू आहे सत्यनारायणची. तर आता मी पहिले मस्त की पाय बिया पडतो, कारण की मला जास्त थांबता येणार नाही लास्ट पर्यंत. आणि पप्पा तिकडे जेवण पण बनवतात, तिकडे पण आपण जाऊया, जरा थांबूया आणि मग निघूया. पहिले मी पाय बिया पडतो आणि पाया पडून झाला भेटतो. आपली मस्त की आता पाया बिया दर्शन बिर्शन करून झाला. आता आपण डायरेक्ट जाऊया घरी, कारण घरी मी डायरेक्ट गेलोच नाही, शुभम बाहेर आहे. पाया बिया पडू आपण माऊलीच्या आणि मग डायरेक्ट जाऊया. आता मी मस्तपैकी दर्शन बिर्शन घेतला, खूप म्हणजे खूप बरं वाटलं. तिकडनं मी त्यासाठी आलो, ऊन पण एवढं आहे खतरनाक, काय करायला काय नाही. चला तर आपण जाऊया फटाफट, आता पूजा बिजा डिस्टर्ब नाही आपण काय करू, इथं कोण आहे पण नाही. आपण फटाफट जाऊया घरी आणि काहीतरी आता खाऊ घेऊया आणि मस्त खायला भेटूया पहिले. चला चला गाईज आलो आम्ही घरी. दिदीला उपास आहे तरी ती खाऊ मागो, ती खाऊ आण.
एक मला एक तुला.
सगळ्यांना उपास आहे तरी आम्ही खाऊ चांगले मला आणायला यार.
असलं.
म्हणजे आपण दोघं जाऊ काय ते आली भाई, काम बच्चे झाला.
तरी सकाळी उपास करणार होतो पण नाही केला.
चला आम्ही दोघं जाऊ. आणि केक बी काढला आम्ही. का
काल उपास केला, संध्या झाली.
काल उपास केला सन्ना आले, आम्ही पण बाहेर झालो.
भूक लागत होती जाम.
येतो का तू? नको येऊ तू.
अरे.
चला काहीच आम्ही आलोय मस्त पहिले खातो बितो आणि मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट. कसली बा ब्राउनी आहे फावणे आहे माहीत नाही काय आणले काय माहीत नाही, शुभमने घेतले. आपण गपचूप खायचं काम करूया आणि खाल्ल्यानंतर डायरेक्ट जरा वेळ आराम करूया आणि आपण निघूया आपल्या कामावर. तुम्हाला बोलले ना मी आज म्हणजे आजपासून तुमचे ब्लॉग म्हणजे एक नंबर येतील, म्हणजे येतील आपले ब्लॉग. सहा मिनिटाचे पाच मिनिटाचे येणार नाही, काही करून मी ब्लॉग बनवीन म्हणजे बनवीन. थोडासा कामात होतो त्याच्यामुळे आम्हाला जमत नव्हता, जरासा हाऱ्याचा नाही माझा वाकडा पण झाला, आम्ही बोलत नव्हतो त्याच्यामुळे आम्ही तर हे नव्हतं ब्लॉगमध्ये दिसत पण नव्हता. हारे दोन दिवस तुम्हाला दिसला नसेल त्याचमुळे. तर आज काय नाही सॉल्व्ह झाला सगळं, काय नाही आमचं जे असतं तर रोजचा चालू असतो ते. चला तर आता आम्ही आलो इथं, खातो बितो आणि मग बसतो आणि मग निघतो, फ्रेश बिश होतो, कारण की ऊन असं आहे ना बाबा, कोणीच घरातून बाहेर निघू नका. बारीक पोरांना तर भाई घरात बसून राहा.
कपडा गरम होतं, कपडा सगळं अंग पण असं गरम होतं का भाई काय दिसत नाही का, काला काला होतं. चला आता खाऊया आपण. शुभम खायला भिजले, मी पण खातो ना, ते पूर्ण एकटाच संपेल. चला काय खाऊन पिऊन झालं आपला. जरा मी झोपलो पण झोपला लय कडक आणि मला उठवला पण नाही. आता आपल्या धावत धावत पळत पळत गाडी पळत पळत उडत उडत न्यायला लागेल. आपल्याला खूप टाइम झालेला आहे आणि तिकडे गर्दी पण आहे शॉपमध्ये. काय बोलतो खरंच का? शपथ कुठं बघ कर साहेब, लाल झाला का? मग ठीक आहे, लाल नाही आला मग ठीक आहे. तर लाल झाला असता तर मग तुला बघला असता मी, ठेवला नसतो तुला. हा, कापीन उभा कापीन मी लिया. कुठे आहे मम्मी? कुठे आहे मम्मी? तर चाललो मी. नाही तर आता टाइम झाले, मला उठवला पण नाही तुम्ही. मला वाटलं आज आज वाजले नाही का, टाइम नाही लागा उठून मंदिरात जाऊन आलो. चाललो, चला आता, बाय बाय टाटा, भेटू आपण. मग
नाही.
गणे या. चला गाईज आता आपण जाऊया डायरेक्ट शॉपमध्ये आणि शॉपमध्ये गेल्या भेटूया. चला गाईज आता आम्ही आलो डायरेक्ट घरी. आता आम्ही चाललो बड्डेला, बंटी मामाच्या बड्डेला चाललोय. आणि आर्यावाला मला तयारी करायची आहे, कारण की तयारी केल्याशिवाय तो जाणार नाही त्यांच्या गावात, अशी त्यांनी शपथ घेतलेली. म्हणून आता तयारी करायला चालले. मला कुठल्या तरी चार हजार भेटणार होते, पण चार हजार गेलं ना आर्या. चार हजार भेटणार होतं भाई, तुला दोन चापटी मारायचा चॅलेंज होता भाई.
चार हजार कोण होती ती आणि कोण होती का कोण होता?
चार हजार होता भाई. काय कोण होती नाही ती, कोण काय का ना असो, तुला काय करायचं आहे, काय मतलब आहे तुझा?
माराचा नाही.
चार चापटी नाही ना, आपण चॅलेंजच नाही केला. चार हजार केला जर चॅलेंज बोलले ना, हा चॅलेंज एक आहे बाबा, चार हजार दे लगेच. तुला बोललो असं दोन हजार तू घे भाई, दोन हजार मला दे, दोन हा चार चापटी खा.
फिफ्टी फिफ्टी केला.
त्याने काय चार चापटी खाल्ल्या असत्या. सिम्पल काम होता का नाही? चला आता आम- अं, तो चॅलेंज गेला. चॅलेंज पण होता तो, असंच बोलता बोलता झालता विषय आमचा, परंतु एक रुपया पण आपल्याला भेटला नाही. तो काय बोलत नाही, मग विषय संपला आपला. आता मस्त की पहिले तयारी बियारी करतो आणि मग डायरेक्ट जातो भिवंडीला. भावल्याला जायचं आपल्याला बड्डेमध्ये, भिव भावल्याला नाही जायचा, भिवंडीला धाब्यावर जायचं. कुठं माझा माहीत नाही, मामाने फिक्स केले तिकडे. आपण आता जाऊया, मामा पण येईल जरा वेळात. आपण तयारी बियारी करू पहिले आणि मग डायरेक्ट जाताना भेटू. चला काय आता आम्ही जस्ट निघलो घरातून, तयारी बियारी केली, मामा मामा रेडी आहे, हऱ्या बिऱ्या रेडी आहे. अभि आपण जाते उद्या पहिले केक शॉपला जाऊया, केक बिक घेऊया आणि तिकडे निघूया आणि डायरेक्ट भिवंडीला गेल्या भेटूया. चला गाईज आता आम्ही आलो इकडे प्रशांत मामा जिथं. तो भाई काय मानतच नाही. आता त्यांनी नगेट्स चालायला घेतल्यात. अरे बोलतो नको चालू, तिकडे पीठ खायचंय. ताव काढतो काय? अरे जायरोस्कोप ऑन नाही केलाय मी, जायरोस्कोप बंद केले.
खालच्या लेवलचा असतो.
चला आता हे बस आपण फ्राय बी करूया आणि डायरेक्ट खाऊया आणि नंतर जाऊया धाब्यावर. तिकडे आपल्याला जेवत आहे. आम्हाला जेवत आहे अरे तू बी येते ना?
माझा नॉनव्हेज बंद आहे, तुम्ही येऊन जा.
मग नको या बाहेर खाली पनीर चिल्ली खाशी काय फायदा आहे? मटन धाबाला पनीर चिल्ली खाऊन काय उपयोग नाही, बरोबर का नाही?
तवरा शेट माणूस नाही. आता मेथीची भाजी बनवले, वरण भात दबाके खाणे.
नाही, धाबे होऊन बोलता रे मी. धाबे होऊन काय खाशील?
धाब्यावर मी नाही,
पनीर चिल्ली खाशील, डाळ भात खाशील, काय खाशील अजून?
सँडविच वाले कस्टमर येतात, मग रिटर्न गेले तर
हा, त्या पण बरोबर आहे. धंदा आहे काय, धंदा सोडून येऊन जमणार नाही आपल्याला. बरोबर, मग बनवू आता सध्या, आम्ही तरी खाऊन जातो.
बनवून देऊ नको.
बाय बस का. अरे असा जर केला नाही मला चालत पाठवतील इथल्या भाव आहे इथल्या जर गंधारी मला चालत पाठवतील सरळ का मग ठीक आहे. नको अरे, मग परत धंदा बंद करावा लागेल तुला. हा नको, तो काय तो तो सिगरेटही गेल तो या नाही काय. जस्ट घरी पोहोचलो, कपडे बिपडे चेंज केले आम्ही आणि आता खूप म्हणजे खूप खाल्ले आम्ही. जेवलो नाही आम्ही, फक्त स्टार्टर खाला, कारण की आम्ही आवरा खाल्लेला आणि प्रशांत मामाने पण ते आपल्याला काय दिलं ते लाडू बिडू काय होते ते ते पण आपण खाल्ला, आईस्क्रीम पण खाल्ली. मग त्याच्यामुळे आम्ही काही जेवलोच नाही. आणि केक केल्यावर केक कट बीट केला, काप कापला बिपला, खाला बिला. आणि आजचा मग आता घरी आलो. मग आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याला bye, take care, good night, sweet dreams.